नमस्कार मंडळी, आम्ही दोघी जावा या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर मी गावी गेलो आहे, म्हणजे माझ्या माहेरी गेलो आहे, तुम्हाला माहितीच आहे. आणि शौर्य लागला आहे पिझ्झा मागाय, कालपासून रडतोय पिझ्झा पाहिजे पिझ्झा पाहिजे. आणि घरात शौर्यचा मामा, शौर्यचा आजा वगैरे सगळी माझ्यावर ओरडायला लागलेत की तू याला चांगलं काय पौष्टिक खायला शिकवलेलंच नाही, सगळं अनहेल्दी आणि पौष्टिकच सगळं खायला शिकवलं आहेस असं म्हणून माझ्यावरच सगळे ओरडायला लागलेत. आणि कालपासून पिझ्झासाठी रडतोय. मग मी म्हटलं शौर्यच्या मामाला की असं असं मी गव्हाच्या पिठाचा पिझ्झा करून देते, पौष्टिक आणि चांगला हेल्दीसुद्धा. तर तो म्हटला की गव्हाच्या पिठाचा पण होऊ शकतो आहे का पिझ्झा? तर म्हटलं करूया आपण, बघूया, ट्राय करून पाहूया होतोय का, आणि चांगला झाला तर काय बरंच झालं. मग वरचेवर आपला करून द्यायला बरं झालं त्याला. मग शौर्यच्या मामाला पाठवला फाट्यावरती. गाव लहान असल्यामुळे इथे चीज पण मिळत नव्हतं, सॉस पण मिळत नव्हता. शौर्यला घेतला आणि तो फाट्यावरती जाऊन चीज आणि पिझ्झा सॉस घेऊन आला. मग आता चीज मिळाले म्हटल्यावर म्हटलं चला गव्हाच्या पिठाचा पिझ्झा करूनच देऊया एकदाचा त्याला. आणि इथे मी कणिक मळायला घेतली पहा, गव्हाचंच पीठ नॉर्मल आपण जे चपात्या करतोय तेच पीठ आहे. त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं एक, आणि पाव चमचा मी खायचा सोडा घातला आहे. बेकिंग पावडरसुद्धा नव्हती त्यामुळे फक्त खायचा सोडा वापरला आहे. आणि थोडीशी साखर आणि 2 ते 3 चमचे एक दही घालायचं त्याच्यामध्ये आणि चांगलं मिक्स करून थोडं थोडं पाणी घेऊन आपल्याला ती कणिक मळायची आहे. मऊच मळायची आहे कणिक, जास्त घट्ट मळायची नाही. तुम्ही खायच्या सोड्याच्या ऐवजी बेकिंग पावडर आणि खायचा सोडा मिक्स वापरला तरी चालतो, अर्धा चमचा. आणि किंवा हे दोन्ही पण नाही वापरलेत आणि आपण ते इनो मिळतो ना, तो इनोसुद्धा घातला तरी चालतो. इनो घातला तरीसुद्धा छान होतं. अजून एक पदार्थ आहे, म्हणजे हे आपला पिझ्झा खाली पिझ्झा बेस आहे ना, तो चांगला फुलण्यासाठी अजून एक पदार्थ त्याच्यामध्ये वापरतात पहा, ईस्ट म्हणतात त्याला. ते ईस्टसुद्धा वापरलं तरीसुद्धा आपला कणिक आहे ना छान फुगते आणि पिझ्झासुद्धा छान फुगलेला होतो. तर त्यासाठी आता पहा कणिकमुळे एक 10 मिनटं मी आता ती ठेवली आहे झाकून तशीच. त्यानंतर आपली ही बाकीची तयारी करून घ्यायची. माझ्याकडे भाज्या ज्या अवेलेबल होत्या त्या मी भाज्या घेतल्यात. शिमला मिरची घेतली आहे, टॅमॅटो घेतला आहे, कांदा वगैरे हे सगळं घेतले मी. माझ्याकडे जे होतं तेच घेतले. शौर्य काय करतोय, इतर वेळेला भाज्या आपल्या तशा भाजी केली की खायला जास्त गजत नाही, म्हणजे त्याला भाजी कोणतीही भाजी केली तर त्याला आवडतच नाही. पिझ्झामध्ये मात्र कोणत्याही भाज्या त्याच्यामध्ये घातल्या ना तर तो आवडीनं खातो आणि इतर भाज्या अशा भाकरीबरोबर चपातीबरोबर खायला त्याला अजिबात आवडत नाही. म्हणून म्हटलं चला भाज्या त्याच्यामध्ये भरपूर घालूया आणि त्याला अगदी नॉर्मल असा पिझ्झा करून देऊया, म्हणजे हेल्दी. जास्ती पण मी चीज वापरलेलं नाही, जास्ती सॉस वापरलेला नाही, अगदी भाज्या खाण्यासाठी फक्त त्याला मी हा पिझ्झा करून देते.
तुम्हीसुद्धा तुमची मुलं जर हट्ट करत असतील पिझ्झासाठी तर आणि ते भाज्या पण खात नसतील तर अशा पद्धतीने तुम्ही त्याला पिझ्झा करून देऊ शकता. तुमच्याकडे दुसऱ्या कोणत्याही भाज्या अवेलेबल असतील तर तुम्ही याच्यामध्ये वापरू शकता. गाजर किंवा बीट हे असे पौष्टिक पदार्थ भाज्या याच्यामध्ये तुम्ही घालू शकता. इथे मी माझ्याकडे ज्या होत्या त्या मी घातल्या. तर मी अशा लांब चिरून घेतल्यात, तुम्ही चौकोनी आकाराच्या चिरून घेतल्यात तरी चालतं, म्हणजे तुम्हाला कशा चिरायच्या आहेत त्या पद्धतीने तुम्ही चिरू शकता. तर इथे आता भाज्या वगैरे चिरून होईपर्यंत आपलं कणिक आता छान मऊ झाली आहे. त्याला परत एकदा तेलाचा हात लावून चांगली मऊ करून घ्यायची आणि मग त्याचे गोळे करून घ्यायचे. तुम्हाला ज्या आकाराचा पिझ्झा बनवायचा आहे, जाड किंवा पातळ किंवा छोटा किंवा मोठा, तर त्या पद्धतीने तुम्ही गोळे बनवा. तर मी इथे 4 गोळे घेतलेत, म्हणजे सुरुवातीचा पिझ्झा जरा मोठा केला होता आणि नंतर मग लक्षात आलं की तो जरा खूपच मोठा झाला, म्हणून नंतर परत त्या गोळ्यांचे जास्त गोळे केले आणि मग एक एक 2 पीस आणि जादा केलेत त्याच्यामध्ये. तर शौर्यला आमच्या पिझ्झा आवडतोच, पण पिझ्झा त्याला भाकरीचा किंवा चपातीचा जरी करून दिला तरी तो आवडीने खातो, पण भाजीबरोबर भाकरी, भाजी भाकरी किंवा चपाती भाकरी खायला अजिबात आवडत नाही. त्याला असं चपातीला जरी भाजी सॉस किंवा त्याच्यावर कांदा टोमॅटो मिरची वगैरे असं लावून दिलं ना तो आवडीने खातो. तर इथे मी काटा चमचा मला सापडला नाही, त्यामुळे मी हे पहा इथे या खोबरं खवणाचं आहे हे, यानेच मी असे त्याला होल पाडून घेतलेत आणि त्याचे काठसुद्धा बोटाने आपल्याला दाबून घ्यायचे आहेत. तर हा पिझ्झा आपल्याला तव्यावर आता घालायचा आहे आणि जे आपण होल पाडले होते ते तव्याच्या खाली करायचे, तर अगोदर ती बाजू अगोदर भाजून घ्यायची आणि मग दुसरी बाजू भाजून घ्यायची. अगदी थोडासा भाजून घ्यायचा आहे, जास्ती नाही भाजायचा, 20% फक्त भाजून घ्यायचा. आणि त्यानंतर खाली तव्याला तूप, तेल किंवा काही तुम्ही लावू शकता, बटर वगैरे. त्यानंतर ही होल पाडलेली जी बाजू आहे ती वरती करायची आणि दुसरी बाजू खाली करायची आणि तव्यावर हा पिझ्झा ठेवायचा. त्यानंतर त्याला पिझ्झा सॉस लावून घ्यायचा. त्यानंतर त्याच्यावरती थोडंसं चीज घालायचं आणि मग भाज्या ज्या आपण चिरून घेतल्यात त्या व्यवस्थित सगळ्या लावून घ्यायच्या, पसरवून घ्यायच्या, म्हणजे त्याचं डिझाईन करायचं छान, मग मुलांना खायला पण आवडतं. आणि भाज्या घातल्यानंतर थोडंसं त्याच्यावरती परत आणि चीज थोडंसं घालायचं आणि 10 मिनटं आपण गॅस चालू करायचा. म्हणजे अगोदर गॅस बंद केला होता पहा, आपण ज्यावेळी थोडंसं भाजून घेतला ना तो पिझ्झा बेक, त्यावेळी गॅस बंद केला होता. त्यानंतर आत्ता परत गॅस लावायचा सगळं घालून झाल्यानंतर.
आणि मीडियम गॅसवरतीच आपण हा पिझ्झा झाकून एक 10 मिनटं परत बेक करायचा. तर ही माझी पिझ्झाची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चिली फ्लेक्स किंवा काळी मिरची पावडर तुम्हाला आवडत असेल तर घाला, नाहीतर नाही घातले तरीसुद्धा चालते. इथे मी थोडीशी फक्त चिली फ्लेक्स घातलं, पण तो चिली फ्लेक्सची चव मुलांच्या ह्याच्या जिभेला काय होतं ते चरकतं, त्यामुळे नाही घातले तरी चालतं ते. अशा पद्धतीने मी सगळे पिझ्झे तयार करून घेतलेत आणि इकडे भाजल तसा संपलासुद्धा. खूपच छान झाला होता, सगळ्यांनी नावाजला. म्हणजे एकदम असा गव्हाच्या पिठाचा पिझ्झा होऊ शकतो असं यांना घरातल्यांना कोणाला वाटलंसुद्धा नाही. आणि आता पिझ्झालाही अनहेल्दी किंवा अनपौष्टिक असं म्हणणार नाहीत आता, कारण तो गव्हाच्या पिठाचा होता. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा आणि माझा पिझ्झाही कसा वाटला तो सांगा. मी इकडे गावाकडे आल्यापासून रोज काय नाही काहीतरी चालूच आहे, म्हणजे आज हे करा उद्या ते करा, शौर्याची वेगळी फरमाईश, शौर्याच्या मामाची वेगळी फरमाईश, असं काय नाही काहीतरी रोज चालूच असतं. आणि त्यातूनच हा एक म्हटलं व्हिडिओ, चला गव्हाच्या पिठाचा पिझ्झा आहे तर व्हिडिओ बनवूया म्हणून हा बनवला, नाहीतर रोज काय नाही व्हिडिओ बनवायला मिळत. कारण माझी भाऊजू पण दिव्या गेली आहे, ती पण माहेरी गेली आहे तिच्या. मी इथं आलो आहे तोपर्यंत म्हटलं तू पण 4 दिवस ये राहून. आईला पण जरा थोडी आजारी असते, तिला पण जरा कमरेचा वगैरे त्रास सुरू आहे, त्यामुळे तिला पण जरा डॉक्टरनी विश्रांती घ्यायला सांगितली आहे, म्हणून मी आलो आहे तोपर्यंत तिला पण घालवली. चला तर मग परत भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद, बाय बाय.